श्री मसुबा देवाच्या यात्रेनिमित्त आज या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं होतं वाटार या ठिकाणी आणि या मैदानासाठी असंख्य महाराष्ट्राच्या काळ्या कोपऱ्यातून बैलगाडी मालक आपली बैल घेऊन या ठिकाणी या मैदानात उपस्थित झाली प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी वाटार ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद सुंदर असं या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा फेरा सहावा पाच वाजता संपन्न झाला आणि त्या मैदानाच्या ठिकाणी फायनल चा निखराय सुंदराशा मैदानातील आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवरा सहाव्या क्रमांकाचे मानकर ढरले तास क्रमांक एक वर गाडी मुकेश पाटील कोणगाव सागर पवार चचेगाव या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर सुंदरची गाडी पळली वजीरा पहाला मोहम्मद मुजावर विंग विंगकरांचा वजीर आणि त्यांच्या बरोबर मुकेश पाटील कोणगाव सागर पवार चचेगाव कोणगावकरांचा सरदार सरदार आणि वजीरची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली वाटाळकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान भटकावला तास क्रमांक चार वर गाडी संतोष ड्रायव्हर बेरड या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली संतोष ड्रायव्हर बेरणा यांच्या नावावरती नशीब आजमावला आरपी ग्रुप हिंगणगाव हिंदू नावकरांचा बलमा आणि त्यांच्या साहेब्या साहेब्या आणि बलमाची गाडी आजच्या या मद्यातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी चतुर्द क्रमांकाचा मान भटकवडा चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक सहा वर रावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीदा खुटवाड फुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर असली गाडी पळाली शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीबाबा बाबा फुरसुंगी सौर्या देवत गोळेकर लोलंद आणि जुळेवाडीकरांचा राजा पहाला त्यांच्या बरोबर वाशिम एक्सप्रेस राणा राणा आणि राजाची गाडी सुंदराची गाडी आजच्या मधातील चार नंबरचे मानकरी ठरले आहे तृतीय क्रमांकाचा मान भटकवला तिसऱ्या नंबरचा मान भटकवला आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा तृतीय क्रमांका सुंदराची गाडी पळाली शंकर मोरे गोडोली सातारा यांच्या नावावरती नसीब आजमावला सार्थक विजय पाटील आकाशिवनगर मुन्ना शेट गोरपडे विंग आणि गंगाराम शेठ भोपर यांचा सुंदर आणि सोनू मिस्त्री छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस देवा, देवा सुंदरची गाडी आजच्या या मधातील तीन नंबर मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला आजच्या या मधातील दोन नंबरचा मानकरी धरला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन्न संकिता रणजित निमाळकर फलटा या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर अशी गाडी पली बापू शेठ आंबेडकर वळकी सोन्यादेवर अभय शिवडी यांचा लक्ष्य पाळा त्यांच्या रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठलना भूतकर यांचा सर्जा सर्जा आणि लक्ष्या आजच्या या मधातील दोन नंबरचे मानकरी आणि आज या ठिकाणी संपन्न झालेल्या मसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वाटारकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी वाटार केसरीचा मान पटकवला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील उगलीवाडी या गाडीचा प्रथम क्रमण करा सुंदर अशी गाडी पळाली ज्योतिर्लिंग प्रसंग संग्रामदय सिंह पाटील ओगलेवडी यांचा तेजाबाई आणि त्यांच्या बरोबर राहुल साळुंके पेठ समीर भैया इस्लामपूर आणि बहिरेवर वाटेगावकरांचं काळीज माणिकराव माणिक आणि तेजा आजच्या या मगातील एक नंबरचे मानकरी सोन्या विजेत्या विजय गाडी मालकांच्या चालकांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद